शप्पा गोविंददादा, सन्माननीय सोमनाथ राऊत सोम.
Somraj Borade, M B B S M D D N B medicine. माझ्या पत्नी सौ डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे, B M S D R C H, स्त्रीरोग तज्ञ. आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही डॉक्टर बोराडे हॉस्पिटलचा शुभारंभ करत आहोत. सर्वात प्रथम आज दसरा, विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही नव्याने घेऊन आलेल्या डॉक्टर बोराडे हॉस्पिटलमध्ये इथे मेडिसिन व स्त्रीरोग तज्ञ असे दोन विभाग चालणार आहेत. मेडिसिन विभागाअंतर्गत माझ्या अंडर मधुमेह, रक्तदाब तसेच सर्पदंश, विषबाधा, फास घेतलेले पेशंट असू द्या किंवा अ, कोणत्याही आजाराची, जनरल आजाराची, सर्दी, खोकला, ताप म्हणलं तरी चालतील, अशा जनरल पेशंटचं पण निदान व उपचार हे माझ्या अंडर केले जाईल. माझ्या सुविध पत्नी डॉक्टर सौ प्राजक्ता प्रमोद बोराडे या अ, स्त्रीरोग तज्ञ असून या स्त्रीरोग विभागाचा प्रमुख आहेत व त्या डिलिव्हरी आणि अ, स्त्री- स्त्रियांचे आजार याबद्दल ते निदान व उपचार करतील. आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही कडलास रोड सांगोला येथे डॉक्टर बोराडे हॉस्पिटल चालू करत आहोत. तरी आम्हाला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस साली आजच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही महात्मा फुले चौक येथे डॉक्टर बोराडे डायग्नोस सेंटर चालू केलं होतं. या डॉक्टर बोराडे डायग्नोस सेंटरला रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला भेटला आणि काही रुग्णांच्या आग्रहास्तव आम्हाला रुग्णसेवाही घडावी म्हणून दोन हजार बावीस साली मी अ, पुन्हा एकदा नीट पीजी सीट दिली. त्या नीट पीजी मार्फत मला गव्हर्नमेंटला राजस्थान येथे डुंगरपूरला श्री हरिदेव जोशी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे ऍडमिशन मिळालं. दोन वर्षाच्या डीएनबी मेडिसिनचा अभ्यास करून मी आता पुन्हा माघारी आलेलो आहे व गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सांगली येथे श्री सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधून सहा महिन्याचा अतिदक्षता विभाग म्हणजेच आयसीयू विभागामध्ये काम केलेलं आहे. याच्यानंतर मी आता आजपासून इथे सांगोल्यामध्ये कडलास रोडला चोवीस तास अवेलेबल आहे व रुग्णांच्या सेवेस मी रुजू आहे. धन्यवाद.
मॅडम
आई ओके?
नाही, ती माहिती आहे.
नाही मॅडम, फक्त काय तर- ठीक आहे मॅडमचं काय नको.
मॅडम, तुम्ही सुविधा काय सुविधा काय करताय? महिलांसाठी काय काय?
बरं, पाळी समस्या वगैरे ते सांगतील.
सर, माहिती तेवढा द्या तुमचा प्रॉब्लेम. आणि स्टाफ किती? माहिती आहे तेवढं.
आता कसं, ठीक आहे, तर तुम्ही सांगतो मॅ- किंवा मॅडम बोलतील.
नाही, स्टाफ नसला फक्त.
आमच्याकडे आयसीयू सेमी स्पेशल रूम आहे, वॉर्ड आहे.
मेडिकल फील्डमध्ये गोल्ड मेडल म्हणजे नव्वद टक्के मार्क मिळत नाही, सत्तर पंच्याहत्तरला गोल्ड मेडल मिळतं. आणि सर्वात या देशातली सर्वात अवघड परीक्षा ही एम बी बी एसची फायनल इयरची परीक्षा असं मानलं जातं. आणि बोराडे कुटुंबीय म्हणजे धर्मराज बोराडे साहेबांचा आणि माझा पहिला संपर्क कोरोनाच्या काळात आला होता. फोनवरनं काहीतरी मला मदत हवी होती आणि मी फोन केला होता आणि त्याच्यानंतर तालुक्यात आल्यानंतर प्रमोद डॉक्टर प्रमोद बोराडेंची आणि माझी ओळख झाली. निश्चितपणे तालुक्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की तालुक्याचा सुपुत्र post graduate M D pathology करत असताना गोल्ड मेडल मिळवतो. सांगायला आनंद होतोय की त्यांची डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहे, एक पॅथॉलॉजी आणि D N B family medicine, आणि त्याचबरोबर डॉक्टर प्राज प्राजक्ता बोराडे ताईंनी बी एम एस केले आणि त्याच्यानंतर गायनॅकचा कोर्सही केलेला आहे. निश्चितपणे हे कुटुंब या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची चांगली सेवा करतील आणि उद्घाटन.